आज आपण बनवणार आहोत डाळ वांग. त्यासाठी मी तुरीची डाळ धुवून घेतली आहे स्वच्छ आणि आता वांगे कापून त्यात टाकले. हे कुकरला लावून शिजवून घेऊ आपण. थोडीशी हळद टाकून घेऊ. त्यासाठी आपण हिरवी मिरची, लसूण आणि अर्धा चमचा जिरे हे दळून घेणार आहोत. आता हे शिजले, थोडंसं आपण असं हटून घेऊ त्याला चमच्यानेच. लसूण फोडणीला टाकायचा, हिंग, मोहरी, जिरं, मिरचीचं वाटण टाकायचं. असं वांग्याच्या फोडी थोड्या मोठ्याच ठेवायच्या, जास्त बारीक करायचे नाही शिजल्यावर. 10-15 मिनटं उकळू द्या आणि मग टेस्ट करा. मस्त, एकच नंबर.